dhule जिल्ह्याचे पालक सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी शंभर दिवस कृती आराखडा कामकाजाचा घेतला आढावा. जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत व गावस्तरीय समिती सदस्यांचं दोन दिवसीय जलसाक्षरता प्रशिक्षण शिबिर. शिवश्री प्रशांत भाऊ पवार प्रतिष्ठान नगावबारीतर्फे घेण्यात आला हभप इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. आणि dhule तालुक्यातील मोघन येथे कैलासवासी नानासाहेब चिंधा कृष्णा माळींच्या पुण्यतिथीनिमित्त करण्यात आलं अभिवादन. सर्वसामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर होण्यासाठी राज्य शासनाने शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार केला असून या आराखड्यात सात कलमी कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. dhule जिल्ह्यात या सात कलमी कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी सूचना प्रधान सचिव कृषी विस्तार तथा dhule जिल्ह्याचे पालक सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात जिल्हा वार्षिक योजना, जिल्हा विकास आराखडा तसेच शंभर दिवसांचा कृती आराखडा याबाबत आढावा बैठक पालक सचिव श्री रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, सहाय्यक जिल्हाधिकारी डी सर्वानंद, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांच्यासह सर्व विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी दिनांक पाच फेब्रुवारी आणि सहा फेब्रुवारी या दोन दिवसीय जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत व गावस्तरीय समिती सदस्यांचं प्रशिक्षण शिबिर पार पडलं. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्रशिक्षण शिबिराचा समारोप करण्यात आला. प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षक म्हणून उमाकांत पाटील यांनी पाण्याचं महत्त्व पटवून दिलं, ज्यात मुख्यतः पाणी पट्टी महत्त्व, जलसाक्षरता योजनेची देखभाल दुरुस्ती, दैनंदिन संचलन, पाण्याचे स्रोत बळकटीकरण करणे, हस्तांतरण प्रक्रिया आदी विषयांवर शिबिरात सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. पाण्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं आणि जनजागृती करण्यात आली. त्यांना माणिकराव भड सर आणि तांत्रिक सहाय्यक शिवाजी गावंडे यांचं सहकार्य लाभलं. तर साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष प्राध्यापक एन पी वाणी यांनी या ठिकाणी सभागृह उपलब्ध करून दिला होता, ते देखील यावेळी उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येनं ग्रामस्तरीय समिती सदस्य या शिबिराला उपस्थित होते.
एका व्यक्तीला पंचावन्न लिटर प्रमाणे पाण्याचं नियोजन दिलेलं आहे आणि ते करताना ते पाणी नियमित मिळावं, स्वच्छ आणि शुद्ध मिळावं, हा शासनाचा जलजीवन मिशनचा हेतू आहे. गावांमध्ये आता उन्हाळा येतोय, भीषण टंचाईला सुरुवात होते, त्याच्या आधी प्रतिबंधात्मक उपाय करणे, जलजीवन मिशन अंतर्गत जी कामं सुरू आहेत त्या कामांना गती देणं, त्याचप्रमाणे होणारी जी काही आपली जलस्रोत आहेत त्याच्यामध्ये पाण्यामध्ये झपाट्याने जी काही बाष्पीभवनामुळे पाण्याची कमतरता जाणवेल त्या संदर्भात उपाययोजना करणं, या सगळ्या गोष्टी करताना ती योजना बारा महिन्यासाठी कशी चांगल्या प्रकारे चालेल, योजना हस्तांतरित करताना त्या योजनेचं देखभाल दुरुस्ती असेल, मग त्याला रसायन असेल, कर्मचारी पगार असेल, पाणीपट्टी असेल, त्याचप्रमाणे तुमचा इतर जो खर्च आहे, जे काही तुमचं देखभाल दुरुस्तीत लागणारा इलेक्ट्रिक मोटर असेल, साहित्य असेल, या सगळ्यांचा जो खर्च आहे त्याला आपण जो बजेट म्हणतो, म्हणजे गावाची पाण्याची एकूण मागणी म्हणजे पाण्याची उपलब्धता आणि मागणी याचा मेळ करून त्या पाणी पुरवठा योजनेचं वार्षिक बजेट केलं जातं, त्याला अंदाजपत्रक आपण म्हणतो. याच्यामध्ये आपण फक्त ग्रामपंचायत सरपंच नाही तर पाणी समितीचे सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ, गावातील युवक मंडळ असतील, महिला असतील, बचत गट असतील, या सगळ्यांनी जर इरारीने सहभाग घेतला तर मला वाटतं कोणतीही पाणी योजना बंद पडणार नाही. गावामध्ये येणारं पाण्याचं भविष्यातील दुर्भिक्ष कशा पद्धतीने कमी करता येईल, लोकांना त्यांच्या नळाला शासनाच्या धोरणानुसार हर घर नल से जल याप्रमाणे प्रत्येक नळाला पिण्याचं शुद्ध पाणी प्रति माणशी पंचावन्न लिटर याप्रमाणे देता येईल. आणि या बाबतीमध्ये जर आपण कार्यक्षम असाल तर मला वाटतं की पाणी योजना आपली यशस्वी आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रशिक्षणाचा मूळ हेतूच तो आहे. आपण बऱ्याचदा विसरून जातो की माझ्या गावाला एवढी योजना मंजूर झाली, पण ती योजनेचं काम कशा पद्धतीने होत आहे, का योजना व्यवस्थितरित्या करण्यात येत आहे का नाही, योजनेची देखभाल दुरुस्ती करताना आपण ती सगळी कागदपत्र तपासली आहेत का, आणि योजना दीर्घकालीन टिकेल. सुमारे शासन योजना दिल्यानंतर तीस वर्षापर्यंत त्या योजनेची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी ग्रामपंचायतीवर आहे, तोपर्यंत आपल्याला नवीन योजना मिळणार नाही आणि ही काळजी सुद्धा आपण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून प्रशिक्षणाच्या या दोन दिवसांच्या सत्रामध्ये आपल्याला ह्या महत्त्वपूर्ण ज्या बाबी आहेत की पाणी योजना म्हणजे काय, जलसाक्षरता म्हणजे काय, पाण्याचं महत्त्व म्हणजे काय, पाणी पेयजलाबाबतीत कोणत्या संहिता पाळल्या जातात, पाण्याचं अंदाजपत्रक काय असतं, पाणीपट्टी वसुली तिचं महत्त्व काय आहे आणि ती पाणी योजनेचं देखभाल दुरुस्ती संचलन काय आहे, जलस्रोत बळकटीकरणासाठी आपल्याला काय करता येतं, या सगळ्यांना आय सीच्या माध्यमातून, I C म्हणजे काय, इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि सी म्हणजे कम्युनिकेशन, माहिती, शिक्षण आणि संवाद याचं त्रिवेणी संगम म्हणजे लोकांपर्यंत जाणं. की ह्या जसं मी तुम्हाला आता पाणीपट्टीचं एक ज्वलंत उदाहरण दिलं की आपल्या गावाच्या पाणीपट्टी वसुलीसाठी एवढा खर्च अपेक्षित आहे आणि आपल्याकडे एवढंच उत्पन्न येतं, तर याच्यामध्ये वाढ करून हा खर्च आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, त्या योजनेची जनजागृती करणे. उदाहरणार्थ आता उन्हाळा येतो आहे, गावोगाव टंचाई सुरुवात होईल, पाणी बचतीचं आव्हान आपल्याला करावं लागणार आहे.
वॉलमनने पाणी सोडल्यानंतर प्रत्येकाला वॉलमन सांगू शकत नाही. मी माझ्या गावातला, माझ्या वार्डातला प्रत्येक व्यक्तीचं कार्य आहे की नळांना तोट्या बसवणं गरजेचं आहे. परत ते नळ तुमचे खड्डे केले असतील तर ते बुजून नळ कनेक्शन वर घेतले गेले पाहिजे, जेणेकरून दूषित पाणी पुरवठा इतर लोकांना मिळणार नाही आणि स्वच्छ व शुद्ध पाणी प्रत्येकाला वेळेवर कसं मिळेल तर याच्यासाठी पाणी काटकसरीने वापरणं, बचतीचं आवाहन करणं हे देखील आपल्या सगळ्यांचं कार्य आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
स्वर्गीय प्रशांत पवार यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त शिवश्री प्रशांत भाऊ पवार प्रतिष्ठान नगावबारीतर्फे हबप इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. dhule शहरातील नगावबारी परिसरातील फॉरेस्ट कॉलनी येथील ग्राउंडवर दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता हबप इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन एस के कन्स्ट्रक्शनचे अध्यक्ष इंजिनियर सागर खैरनार यांनी केलं होतं. यावेळी शेकडोंच्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून या कीर्तनाचा लाभ घेतला. असे अनेक समाजहित जपणारे उपक्रम इंजिनियर सागर खैरनार हे राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून या कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी एस के कन्स्ट्रक्शन माऊली उद्योग समूहाचे इंजिनियर अध्यक्ष सागर संभाजी खैरनार, अमोल खैरनार, सुभाष कोतकर, संभाजी पाटील, सागर तुकाराम चकान, हरिया राठोड, मनोज बच्छाव, योगेश बोरसे, जयेश खैरनार, अंकित चौधरी, मंगेश अमोल शिंदे, राकेश लोणारी, वाडाभाऊ कोळी, शांतीलाल महिरे, स्वप्नील अहिरे, सोनू पाटील आदींनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
करताना राम राम राम, म्हणजे जो देवाचं कोणत्याही देवाचं पण सतत नाव.
चालू.
आणि अशा वेळेस त्या आईनं राम म्हणताना जर देह ठेवला उत्तम मृत्यू.
हॅलो. हा बोला.
काही माणसं पहा जुने म्हातारे अजून काही आहे, बाबा कसं काय झालं, चांगलं आहे, थोडे डोळे धोका देतात, आता हलवण्यापेक्षा देवाला न्यावा.
हा बोला. हा मग.
आणि काही माणसं तीन तीन वर्ष खाटावर, किडे पडले खाटाला, किडे जाईना
हो, पाच हजार रुपये लागतील भाऊ. फायनलच्या आहे भाऊ, लागतील बघा मग काय. तीन हजार दोनशे. हो, तीन हजार दोनशे. हा. नाही भाऊ, साडेचार चार हजार रुपये लागतील फायनल.
चहा दूध
हा हा. कोण मासडे बोलताय का तुम्ही?
थोडा रस्सा,
हा, आता एवढं तुम्ही तीन हजार दोनशे बोलले ना, तेव्हा एवढं
काय आवलादी
हा. आहे आधी इंदुरीकरण कीर्तन चालले जोधपूर.
काय. आणि पाहुणे फोन करतात, गेले ना अजून.
हा, शूटिंग होईल आता.
म्हातारी आजारी पडली.
टाइम दोन एक तास, दोन तीन तास लागेल.
शेजारच्या बाया, बरं आपले पाहुणे इतके नालायक आहे तुमची माहिती आजारी माणसं आहे भेटायला येतात, त्यानं खायचं बंद केलं आणि हे केळं घेऊन आले.
हा का कुठे?
म्हणजे काय विचित्र लोक आहेत.
चालेल
चालले केळं सफरचंद खावा शिकवले. आता त्याला नऊ वर्ष झाले दात नाही, हे कवठं घेऊन आले का?
बरं बरं, कधी काय?
चालले केळं, ए केळं सफरचंद, आणि म्हातारी आजारी पडली.
हा का?
शेजारच्या बाया आल्या बाई, चालले ए ही जायला लागली ना म्हातारी, शेजारी ए शेती माणसं.
चालेल.
सर्वांना जय श्रीराम. आमचे मित्र प्रशांत पवार यांचा चतुर्थ पुण्यस्मरण निमित्त दरवर्षी आम्ही कीर्तन सोहळा म्हणा, सामाजिक उपक्रम राबवित असतो. त्याच अनुषंगाने आज फॉरेस्ट कॉलनी नगावबारी येथे न्यू महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा जाहीर कीर्तन सोहळ्याचे आयोजन आज फॉरेस्ट कॉलनी आमच्या परिसरात केले होते. त्यानिमित्ताने महाराजांच्या कीर्तन सोहळ्याला गर्दी बघता जवळपास परिसरातूनच नाही, जिल्ह्यातून कीर्तनप्रेमी कीर्तनप्रेमींची भरपूर अशी गर्दी झाली व सर्वांनी त्याचा लाभ घेतला. आम्ही मागेच आता सव्वीस जानेवारीला सामाजिक उपक्रम म्हणून अशाच काही स्पर्धांचं आयोजन केलं होतं. त्यालाही परिसरामधून खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. त्यानिमित्ताने आमच्या प्रतिष्ठानाचे सर्व मित्र परिवार, कार्यकर्ते, नगावबारी परिसर, फॉरेस्ट कॉलनी परिसर, बाजूचा ओसवालनगर मित्र परिवार, कदम मांडेनगर व आणखी सर्व मित्र परिवाराचे मी आभार मानतो. त्यांच्याच सहकार्याने आजचा कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या पार पडला. निवृत्त त्या या निमित्ताने इंदोरीकर महाराजांचं दर्शनाचा आमच्या परिसरातील आम्हा सर्वांना लाभ झाला व महाराजांनी त्यांचा वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल मी महाराजांचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे खूप दिवसांपासून अहोरात्र झटणारे आमचा पूर्ण मित्र परिवार सगळेच त्याच्यामध्ये जे असतील त्यांचे देखील मनापासून आभार. असेच उपक्रम आम्ही याच्या पुढे राबवत राहू. अजून काही नव्याने करता येतील, धार्मिक म्हणा, सामाजिक म्हणा. हा कीर्तन सोहळा घेण्यामागचा एकच उद्देश आहे, समाजाला प्रबोधन करणे, हे उपक्रम घेऊन समाजातील विविध महिला वर्ग म्हणा, विद्यार्थी मित्र यांना प्रोत्साहित करणे यामागचा हा उद्देश असतो. याच्या पुढे देखील असे विविध उपक्रम याच्यापेक्षा आणखी जोरात म्हणा अजून मोठ्या प्रमाणावर राबविले जातील. परिसरातच नाही, पूर्ण आमच्या dhule शहरात आम्ही त्या अनुषंगाने भेटी देत असतो आणि यापुढे देखील जे काही उपक्रम होतील हे आपणा सर्वांना कळवले जाईल. लवकरच एक नवीन मोठा उपक्रम करण्याचा आम्ही योजित आहोत, तो आपणामार्फत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र राज्य पणन महासंघ माजी अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच मोघन, ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळींच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम मोघन येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यानंतर कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळी यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळी यांच्या कार्याला मान्यवरांनी आपल्या मनोगतांमधून उजाळा दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुभाष माळी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब लोटन माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सचिव इरामन चिंदा माळी, बाबासाहेब बटा माळी, पंडित माळी, बालाजी वाघ, बाबासाहेब पुंबाराम जाधव, भिकन पाटील, विश्वनाथ वाघ, अंकुश जिरे, भीमराव पाटील, जगन्नाथ माळी, ताराचंद माळी, किशोर माळी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माध्यमिक विद्यालय मोगन, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, महात्मा फुले माध्यमिक विद्यालय रतनपुरा आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. खरं तर हा आजचा दिवस आमच्यासाठी काळाचा दिवस आहे. काळाने आमच्यावरती जो मोठा घात केलेला आहे तो दिवस आजचा आहे. पण त्याच्यानंतर हा दिवस आम्ही एक संघर्ष मूर्तींची जो संघर्ष केलेला आहे पूर्ण जीवनाचा, त्या जीवनाचा आढावासाठी सुद्धा हा दिवस आम्ही मानतो. सहा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी दिवंगत नानासाहेब चिंदाकृष्णा माळी यांना स्वर्गवास झाला. नानासाहेबांची तशी राहणीमान व विचार हे एकदम साधारण.
ग्रामपंचायत सरपंचपासून जिल्हा परिषद सदस्य dhule तर पणन महासंघाचे अध्यक्षपद भूषवून नानासाहेबांनी ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थे संस्थापक अध्यक्ष हे पद सुद्धा भूषवले. इतकं मोठमोठे पद असून सुद्धा नानासाहेबांनी आपलं जीवन एक साधारण व्यक्ती म्हणून व्यतीत केलेलं आहे. नानासाहेबांच्या या आशीर्वादाने ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्था ही आज नावारूपाला आलेली आहे. या संस्थेअंतर्गत माध्यमिक विद्यालय मोघन व माध्यमिक विद्यालय महात्मा फुले माध्यमिक विद्यालय रतनपुरा या दोन शाळा आज डोलदारपणे उभ्या आहेत आणि ज्या शाळेच्या अंतर अंतर्गत अनेक कुटुंब, अनेक शिक्षक लोक आपले उदरनिर्वाह भागत आहेत. तसेच नानासाहेबांनी आजपर्यंत केलेला हा खूप मोठा संघर्ष आपल्या सर्वांना ज्ञात आहे. नानासाहेब सरपंच पदापासून तर पणन महासंघाच्या अध्यक्ष पदापर्यंत अनेक अडचणींना सामोरे देत, अनेक प्रसंगांना, अनेक आव्हानांना सामोरं जाऊन नानासाहेबांनी आज इथपर्यंत मजल मारलेली आहे. तर आज आपण सर्व इथं उपस्थित झालात. माध्यमिक विद्यालय मोगन या मैदानावरती आपण आज नानासाहेबांचा आठवणींना उजाळा दिलात, त्याबद्दल मी संस्थेच्या अध्यक्ष माननीय बापूसाहेब लोटन चिंदा माळी तसेच ज्ञानज्योती प्रचा विद्याप्रसारक संस्थेचे सचिव दादासाहेब हे हिरामन चिंदा माळी यांच्याकडनं सर्वांचे आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्यांच्याकडनं मी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम समाप्त होतो आणि नानासाहेबांसाठी भावपूर्ण श्रद्धांजली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.